जेव्हा मन डगमगते, अंतर्मन प्रवास. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो जीवन हा एक प्रवास आहे. कधी सुरेख उजाडलेला दिवस तर कधी धुक्याने भरलेला मार्ग. कधी कधी आपल्या मनातील दिवे डगमगतो, मार्ग धूसर होतात आणि आपण थोडे अस्थिर होतो. अशावेळी बाहेर कुठे शोधण्याऐवजी आपण आतमध्येच उतरायला हवे, कारण खरी शांती आणि मार्गदर्शन तिथेच आहे. श्वासातला देव शोधा. जेव्हा तुमचं मन अस्वस्थ होते तेव्हा सगळ्यात आधी खोलवर श्वास घ्या. हळूहळू श्वास आत घ्या आणि बाहेर सोडा. तुम्ही लक्ष द्या, हा श्वास फक्त हवा नाही तर तुमच्यातील प्राणशक्ती आहे. हीच प्राणशक्ती, हीच चेतना, हा देव आहे. मंदिर, मस्जिद, चर्च सगळीकडे तो आहे, पण सर्वात जास्त तो तुमच्या श्वासात आहे. आतल्या आवाजाची ओळख. आपल्या आयुष्यात खूप आवाज असतात, लोकांचे सल्ले, अपेक्षा, टीका, पण त्या सगळ्यांमध्ये एक शांत आवाज आहे, तुमच्या अंतरात्म्याचा. तो मोठा नाही पण स्पष्ट आहे. तो घाई करत नाही पण योग्य मार्ग दाखवतो. ध्यानात बसा, डोळे मिटा आणि हा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. हळूहळू तो स्पष्ट होईल. तुम्ही फक्त शरीर नाही. आपण स्वतःला फक्त नाव, नोकरी, घर, कुटुंब याने ओळखतो, पण यापलीकडे एक विशाल सत्य आहे. तुम्ही फक्त शरीर नसून तुम्ही चेतना आहात. तुम्ही तो मी आहात जो जन्माला आला नाही, जो कधी मरणार नाही. ही जाणीव झाली की भीती, दुःख, राग हे सगळे आपोआप विरघळतं. भूतकाळ सोडून वर्तमानात या. मित्रांनो, अनेकदा आपण भूतकाळातील चुका, दुःख, तक्रारी उराशी धरून ठेवतो, तर कधी भविष्याची काळजी करत राहतो. पण वास्तव फक्त हाच क्षण आहे. हा क्षण शुद्ध आहे, निरपेक्ष आहे आहे ध्यानात हा क्षण पकडा. इथेच शांती आहे. ब्रह्मांडाशी जोडलेले राहा. तुम्ही एकटे नाही, तुम्ही संपूर्ण ब्रह्मांडाशी जोडलेले आहात. तुमचा प्रत्येक विचार, भावना आणि कृती ब्रह्मांडात तरंग निर्माण करते. म्हणूनच सकारात्मक विचार ठेवा, प्रेम द्या, क्षमा करा. ब्रह्मांड तुमच्याशी तसंच वागेल. ध्यान म्हणजे पलायन नव्हे, परिवर्तन आहे. मित्रांनो, लोक समाजात ध्यान म्हणजे जगापासून पळ काढणे, पण तसं नाही. ध्यान म्हणजे तुमचं मन, भावना, विचार हे शुद्ध करून पुन्हा जगात उतरवणं. तुम्ही जसे बदलाल तसं जग तुमच्याशी बदलेल. शांततेची ताकद. मित्रांनो, शांतता ही रिकामी नसते, ती उत्तरांनी भरलेली असते. थोडा वेळ दररोज शांत बसा. तिथे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं सापडतील. मीच ब्रह्म आहे ही अनुभूती.
अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, ही ओळख फक्त वाचायची किंवा म्हणायची नसून अनुभवायची आहे. जेव्हा तुम्हाला समजेल की तुमच्या मनात आणि परमेश्वरात फरक नाही, तेव्हा भीती, एकटेपणा आणि असहाय्यता नाहीशी होईल. अंतर्यात्रेचा सराव. मित्रांनो, दररोज काही वेळ स्वतःसाठी ठेवा. मोबाईल, टी व्ही, सोशल मीडियापासून दूर राहा. फक्त स्वतःसोबत राहा. तुमच्या भावना, विचार, स्वप्न यांचा अभ्यास करा. हीच खरी अंतर्यात्रा आहे. मित्रांनो, यातून निष्कर्ष असाच निघतो की मार्ग पुन्हा स्पष्ट होईल असा. जेव्हा मन डगमगेल आणि मार्ग धूसर होईल, श्वास घ्या, आत बघा, स्वतःला आठवा. मार्ग पुन्हा स्पष्ट होईल आणि तुम्ही नव्या प्रकाशात चालू लागाल. आजचा हा सराव सुरू करा, म्हणजेच आजच सुरू करा आणि तुमच्या मित्रांनाही, कुटुंबियांनाही हा अंतर्मन प्रवास अनुभवायला प्रोत्साहित करा. कारण जेव्हा एक व्यक्ती जागृत होते तेव्हा संपूर्ण जग उजळते. मित्रांनो, भरपूर राशी आहेत, त्यातील कर्क राशी यामध्ये जास्त लागू होते, कर्क आणि मीन राशी. तर नक्की यांनी हा करून पहा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.